नमस्कार, आज आपण लिंबू मिरचीचे लोणचं बनवणार आहे आणि यासाठी मी अशी एवढी लिंब घेतलेली आहेत. ही लिंब जी आहे ती अशी पुसून घेतलेली आहे. आपल्याला जितकं लोणचं करायचं असेल तितके आपण लिंब घ्यायची आहेत. आणि मिरच्या जे घेतलेल्या आहेत त्या पावशेर अशा मिरच्या मी घेतलेल्या आहेत. मिरची लिंबूमध्ये खूपच छान लागते आणि आपण हे लोणचं जे बनवणार आहे ते वाफवून लोणचं बनवणार आहे. आणि या मिरच्या ज्या आहेत त्या पोपटी मिरच्या आहेत आणि या मिरच्या ज्या आहेत त्या अजिबात तिखट लागत नाही, म्हणून आपण ह्या जास्त तिखट लागत नाही म्हणून आपण यामध्ये या मिरच्या घालणार आहेत. आणि यासुद्धा आपण अशा पुसून घ्यायच्या आहे, पाण्याने धुवून आणि नंतर स्वच्छ अशा कापडाने अशा पुसून घेतलेल्या आहेत. थोड्याशा आपण अशा सुकूनसुद्धा देणार आहेत या. आणि लिंबूसुद्धा आपण धुवून चांगला पुसून घ्यायचं आहे, आपल्याला त्याचं लोणचं बनवायचं आहे आपल्याला खाण्यासाठी, त्यामुळे आपण त्या स्वच्छ असे धुवून आणि मग त्या पुसून घ्यायचे आहेत. आता आपण लिंबू चिरायला घेणार आहेत लोणच्यासाठी. असे दोन फोडी करून घेणार आहे. दोन भाग केल्यानंतर लिंबाचेच आपण एका एका फोडीचे दोन भाग करून घेणार आहेत. अशा सर्व लिंबू जे आहेत त्याचे चिरून घ्यायचे आहेत आणि बीसुद्धा आपण साईडला काढून घेणार आहे. बी जे आहे ते आपण असं काढून घ्यायचं आहे, नाही तर बी कडू लागतं म्हणून आपण बी त्याचं काढून घ्यायचं आहे. असे सर्व लिंबू जे आहेत ते माझे अशी चिरून झालेली आहेत. आता आपण हे साईडला ताटामध्ये काढून घेणार आहे. आणि आता यानंतर आपण मिरची चिरून घेणार आहे. मिरची जी आहे तिचे आपण असे दोन भाग करून घेतले. ती मिरची खूप मोठी आहेत म्हणून तिचे दोन भाग करून आणि तिला मधोमध एक काप पाडून अशी चिरून घ्यायची आहेत. आणि अशा प्रकारे आपण ही कापून घेतल्यानंतर आपण लोणचं जे आहे ते बनवणार आहे. सर्व मिरच्या अशा चिरून घेतल्या आहे. आता यासाठी आपण कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. आपण हे जे लोणचं बनवतोय हे खूप असं झटपट तयार होतं आणि लगेचच खाता येईल असं हे लोणचं बनवता येतं. आता यानंतर आपण यामध्ये मोहरीची फोडणी दिली आहे. मोहरी आपण थोडीशी भरपूर अशी टाकली आहे. त्यानंतर जिरेसुद्धा आपण एक चमचाभर छान असे जिरे घातले आहे. लसूण सोलून घातलेला आहे. हे असं परतून घ्यायचं आहे, छान असं आपण तडतडून धरून द्यायचे. त्यानंतर आपण यामध्ये मिरच्या टाकून घेणार आहेत. मिरच्यासुद्धा आपण यामध्ये परतून घेणार आहेत. मिरच्यासुद्धा आपण चांगल्या फोडेपर्यंत अशा परतून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्यातलं काही मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल. छान अशा परतून घेतलेल्या आहेत.
मिरच्या ज्या आहेत त्या आपल्या परतून झाल्यानंतर आपण यामध्ये लिंबूचे फोड जे केलेले आहेत त्या टाकून घेणार आहेत. त्यासुद्धा आपण यामध्ये परतून घेणार आहेत. हे लोणचं जे आहे ते तुम्ही करून बघा आणि खूपच छान लागतं. यातल्या मिरच्या ज्या आहेत त्या खूपच चविष्ट लागतात. लिंबू आणि मिरची आपण अशी छान अशी परतून घ्यायची आहेत. परतल्यानंतरच लगेचच आपलं हे लिंबू जे आहे ते असं व्यवस्थित शिजलं जातं. आता ही परतून झाल्यानंतर आपण यामध्ये 1 ते 1.5 चमचा हळद आपण यामध्ये घालून घेतली आहे. हळदसुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून त्या फोडींनासुद्धा आपली हळद सर्व लागली पाहिजे. अशा प्रकारे आपण ही परतून घेणार आहे. आता यानंतर आपण अर्धा चमचा यामध्ये हिंग घालणार आहे. हिंगाची सुद्धा चव याला लागली पाहिजे म्हणून आपण यामध्ये हिंग घालायचाच आहे. लोणच्याला हिंग घालावाच लागतो, त्यामुळे आपण यामध्ये हिंग घातलेला आहे. आता यानंतर आपण यामध्ये अर्ध लिंबू जे आहे त्याचा रस आपण पिळून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि लिंबू आपण पिळल्यानंतर ज्या मिरच्या असतात त्या जास्त तिखट लागत नाही, त्यामुळे आपण यामध्ये थोडंसं लिंबूसुद्धा पिळून घेतलेले आहेत आणि चविष्ट पण लागतं. आणि आता यामध्ये मीठ टाकलं आहे, 1 चमचाभर मी यामध्ये मीठ टाकलं आहे, 1 ते 1.5 चमचा मीठ टाकलं आहे. आपल्याला लोणच्याला सुद्धा मीठ हे जास्तच लागतं, त्यामुळे यामध्ये थोडंसं मी मीठ जास्त घातलं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता की आपलं जे लोणचं आपण हे बनवलेलं आहे आणि आपण हे परतत आहे तर त्याला पाणी सुटलेलं आहे आणि लिंबाचं आणि मिठाचं पाणी झालेलं आहे. आणि आता आपण हे असं परतून घेतल्यानंतर याला आपण वाफसुद्धा द्यायची आहे. छान असं बघू शकता तुम्ही की आपल्या या लिंबाला आणि कसं पाणी झालं आहे त्याचं, आपल्या लिंबू मिरचीला असं पाणी सुटलं आहे. आणि आता आपण याला वाफ देऊन घ्यायची आहे. 5-1 मिनटं आपण छान अशी याला वाफ देऊन घ्यायची आहे. 5-1 मिनटामध्येच आपले लिंबू मिरची जी आहे ती अशी शिजून जातात, त्याच्याच पाण्यामध्ये ती शिजून जातात. आपण याला वरनं पाणी घालायचं नाही आहेत, आपण त्याच पाण्यामध्ये ही शिजून घेतली आहे. आणि खूपच छान अशी आपली ही लिंबू मिरची शिजलेली आहे आणि वाफेवरच ही लिंबू मिरची तयार झाली आहे आपली. आता बघू शकता तुम्ही की ही लिंबू मिरची जी आहे ती कशी तयार झाली आहे, ही मी तुम्हाला एका वाटीमध्ये काढून दाखवते. तुम्ही ही लिंबू मिरची एका बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि जास्त दिवससुद्धा जास्त काळ टिकते.
आपण अशी बरणीमध्ये भरून ठेवली की जास्त काळ टिकते आणि तिला फक्त आपण ओला पाण्याचा हात लावायचा नाही आहे किंवा ओला चमचा घालायचा नाही आहे, मग ती जास्त काळ टिकली जाते आणि ही आपण लगेचच खाऊ शकतो. अशा प्रकारे ही लिंबू मिरचीची रेसिपी आहे, मी आज ही बनवलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.